कनवाड म्हैसाळच्या दरम्यान जे बॅरेज बांधलं चाललं आहे महाराष्ट्र शासनाकडून, त्या बॅरेजच्या बांधकाम करताना कॉन्ट्रॅक्टरनं नदीमध्ये बांधकामासाठी जो बांध घातलेला त्या बांधामुळं या ठिकाणी नदीचं पात्र बदलून कनवाड गावातील सुमारे अकरा एकर जमीन गट नंबर एकशे पंच्याहत्तरपासून दोनशेपर्यंत जमीन आज कातरून गेलेली आहे मळीची आणि गेली तीन दिवस ही जमीन ढासळत आहे. पण या ठिकाणी ना कॉन्ट्रॅक्टरनं लक्ष दिलं, ना पाटबंधारे अजून आलेला आहे, ना आपलं तलाठी सर्कल महसूल खाता अजून या ठिकाणी आलेला आहे. ही शेतकरी आज तीन दिवस झालं या ठिकाणी जमीन वाहून जातेले डोळ्याने बघत आहेत. आपण मागं बघतोय की या ठिकाणी बॅरेजला जे बंधारा घातला त्यामुळे पूर्णपणे पात्र या ठिकाणी डायव्हर्जन होऊन कनवाडकडच्या बाजूने हे पाणी जात आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी आज ही जमीन वाहून गेलेली आहे. आज सुमारे अकरा एकर जमीन वाहून गेलेली आहे. तर या शेतकऱ्यांच्याकडे अजूनही शासनाचं आपल्या दुर्लक्ष आहे. आज या ठिकाणी पंचनामा होऊन या शेतकऱ्यांना वाहून गेल्या जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे आणि अन्यथा आम्ही हे काम बंद पाडू असा इशारा सुद्धा आंदोलन अंकुशच्या वतीनं देत आहे. या ठिकाणी जर या शेतकऱ्यांना मोबदला दिला नाही तर या धरणाचं बांधकाम आम्ही थांबवत आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.